हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कशा आहात सर्व? मस्त ना? तर मस्तच असायला पाहिजे. माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये गोड ताईंचे, मैत्रिणीचे, ताईंनो मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर हा व्हिडिओ आहे गेल्या रविवारचा, म्हणजे चार तारखेचा. आज आहे रविवार आणि चार, आज आहे अकरा तारीख. तर एक हप्त्याने हा व्हिडिओ अपलोड करत आहे. वेळच भेटला नाही, त्याच्यामुळं व्हिडिओ पण एडिटिंग केला नाही. आणि देवपूजा वगैरे झाली होती. कुंचन फक्त खाली करून परत भरायचा होता, कारण सहा सात दिवस आहे ना सेवा वगैरे मी केली नाही आणि पूजा वगैरे पण नाही केली. मग कुंचन कसं खाली केलाच नव्हता. मग कुंचन वगैरे खाली करून तांदूळ बदली केले त्यातले आणि सर्व साहित्य त्यातलं धुवून घेतलं. जे धुण्याचं आहे ते धुवून घेतलं. बाकी सर्व ना असंच कपड्याने पुसून घेतलं, कारण त्याला हळदी कुंकू लावला का मग लागला का मग तांदूळ वगैरे पण लवकर त्यातले खराब होतात. मग सगळं स्वच्छ करून घेतलं. नंतर कुंचन छान असा हळदी कुंकू, अष्टगंध, हळदी कुंकू सर्व लावून आहे ना तयार करून घेतला. आणि हे बघू शकता किती छान सुंदर वाटतंय. आणि काय होतं, वरती कुंचन ठेवते ना मंदिरामध्ये, तर मग वरती एवढा वेळ उभं राहून हात खूप वर करायला लागतो आणि कुंचन भरायला खूप वेळ लागतो सगळं. त्याच्यामुळं ना वर उभं राहून काय जमत नाही मंदिरामध्ये कुंचन ठेवून. मग मी खालीच पाटावरती कुंचन ठेवते, तयार करते, नंतर मंदिरामध्ये ठेवते. नंतर मग अगरबत्ती वगैरे दाखवून पूजा वगैरे करून घेते. आणि जर जी सेवा करायची असेल ती करते. पण सध्या आता ना खूपच धावपळ, खूप खूप गडबड, खूप कामं वगैरे आहे. तुम्ही बघतायच साबणाची ऑर्डर, तेलाची ऑर्डर, सर्व काही गोष्टी. त्यामुळं ना सेवा करायलासुद्धा जमत नाही आहे. या शुक्रवारी पण सेवा करायला जमली नाही, पण कुंचन मात्र खाली करून भरते, उत्तर पूजा करते, कुंचनची पूजा करून उत्तर पूजा करते. दुसऱ्या दिवशी परत भरून ठेवते. एवढंच की सेवा मंगळवारी पण सेवा काही करायला जमली नाही, काही जमली नाही. मग म्हणले चला आता केस वगैरे धुतले आणि मग म्हणले चला पुन्हा पूजा वगैरे करून घेऊया. आणि छान असं सकाळचा टायमिंग होता, बाहेर पण जायचं होतं, ऑर्डर घेऊन जायचे होते साबणाची. तर मग पटापट पूजा वगैरे करून कुंचन वगैरे ना साफ करून घेतला. ता तांब्याचा असल्यामुळं ना, तांबे नाही याच कसला आहे ते ऑर्डर लक्षात नाही माझा, पण तांब्याचाच मला असं वाटतं आहे. तर ना खूप काळा पडतो, घासलं ना, आज घासलं ना संध्याकाळपर्यंत किंवा दुसऱ्या दिवसापर्यंत लगेच ना त्याला पूर्ण असं हे होतं. त्याच्यामुळं ते घासावंच लागतं, नाही तर बरोबर वाटत नाही. आणि खूप छान वाटतं ही पूजा केली ना, कुंचनची पूजा मी करते ना सेवा वगैरे, तर खूप छान वाटतं. सतत नामस्मरण स्वामी सॉरी लक्ष्मी देवींचं, विष्णुदेवांचं, आणि खूप प्रसन्न, खूप मस्त वाटतं. आता एकदा सव आता कशी सवय झाली तर जोपर्यंत ही पूजा करत नाही, सेवा करत नाही, तोपर्यंत ना मला बरं वाटत नाही. आणि छोटं तुम्ही म्हणता काय आहे, तर हे पॅरामेट आहे. जेव्हा आम्ही वास्तुशांती केली होती त्यावेळेस आम्हाला दिलं होतं. तर हे मोठं होतं, पण काय झालं, खिशात ठेवण्यासाठी दिलं होतं त्यांना, पॉकेटात किंवा खिशात. तर त्यांनी ते काय झालं, खिशातच राहिलं आणि मशनीमध्ये तसंच गेलं, त्यामुळं ते ना त्याचे असे बारीक बारीक असे तुकडे झाले दोन तीन. तर अजून आहेत, मी पॉकेटात वगैरे ठेवलेलं आहे, थोडं मोठं आहे आणि छोटं आहे. तर ते मी जसं कुंचन घेतलं, हे पण तिजोरीत होतं, पण जसं कुंचन घेतलं तसं मी छोटंसं हे आहे ते कुंचन लक्ष्मीपूजनमध्ये कुंचनमध्ये ठेवते ते पॅरामेट आणि त्याची पूजा करते. ते लक्ष्मी आकर्षित करण्यासाठी असतं, थोडक्यात तुम्हाला सांगितलेलं आहे. ते बघू शकता किती सुंदर आणि मस्त कुंचनची सेवा पूजा केली होती, किती मस्त वाटत आहे मंदिरामध्ये. इथं स्वामींना खूप छान असं सजवलं होतं, स्वामींना साईंना खूप छान आणि मस्त वाटत होतं, प्रसन्न वाटत होतं. असं वाटत होतं स्वामींजवळ बसून राहावं आणि कसली म्हणजे खूप छान प्रसन्न वाटत होतं सकाळी सकाळी. हे बघू शकता, हे वाटाणे ना रात्री साफ करून ठेवलेले, दीदीला म्हणले साफ कर. तर हे भरपूर असे वाटाणे होते, मला असं वाटतं एक दीड किलो वाटाणे होते, पण ते सोलून एवढेसे झाले होते बघा. मग रात्रीच मी ना सोलून झालं धुवून घेतले होते आणि उकळून म्हणजे पाण्यात, गरम पाण्यात थोडंसं हे करून घेतले आणि फ्रीजर करून ठेवणार आहे. तर हे बघू शकता केस वगैरे धुतले होते. आणि हे बघा लगेच मी ना सुकायला ठेवले होते जे सकाळी रात्रीपासून, तर ते मी आता ना पॅकेटमध्ये भरून ठेवलेले आहे शंभर शंभर ग्रॅम आणि फ्रीजरमध्ये ठेवणार आहे. जर कोणाला फ्रीजर मटर जरी पाहिजे असेल तर म्हणजे असं पाच सहा महिन्यासाठी किंवा तीन चार महिन्यासाठी ते मी ते सुद्धा तुम्हाला देईन. फ्रीजर मटरची जी प्राईज असेल त्याप्रमाणे. तर हे बघू शकता, हे फ्रीजर मटर आपण ठेवू शकतो आणि वापरू शकतो, कारण की वाटाण्याचं जेव्हा एकदा सीझन गेलं का नंतर ते भेटत नाही आणि खूप महाग भेटतात. म्हणून मी अशा प्रकारे दरवेळेस करून ठेवते. पण आता एवढेच होते, तर एवढे पण मी असे पॅकेटमध्ये ठेवले वेगवेगळे, म्हणजे एका वेळेस आपल्याला काय जास्त लागत नाही, तर शंभर ग्रॅम तेवढे बस होतात मला. मग मी शंभर शंभर ग्रॅमचे पॅकेट करून ठेवलेलं आहे फ्रीजरमध्ये. आणि कसा वाटला आजचा व्हिडिओ? खूप घाई गडबड आणि इथून पुढं मला परत बाहेर जायचं होतं, तर सोप घेऊन जायचे होते, सोपचे ऑर्डर होते ते घेऊन जायचं होतं. मग तयारी वगैरे केली, कामं वगैरे झाले होते आणि इथं बारा वाजले होते तर दुपारचे. तर म्हणले चला आता ड्रेस वगैरे घातला होता, जायचं होतं बाहेर सोपची ऑर्डर घेऊन. तिथून आल्यानंतर मग स्वयंपाक वगैरे पण करायचा होता. एक तासात तिकडून आले. कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की कमेंट कमेंट करून सांगा आणि असे छान छान व्हिडिओ बघण्यासाठी चॅनल लाईक.